मंडळी, आज आपण कमीत कमी साहित्यामध्ये सोपी रेसिपी पाहणार आहोत आणि झटपट होणारी जाळीदार मऊ लुसलुशीत मसाला घावन खूप छान लागतात हे, अतिशय चविष्ट. या प्रकारे मसाला घावन तुम्ही नाश्त्याला करून पहा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आपण पाहणार आहोत मसाला घावन. रोज रोज नाश्ता काही करायचं सुचत नसेल तर हे एकदा नाश्ता ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
मंडळी, नेहमी आपण साधे घावन खातो, तर आज आपल्याला मसाला घावन करायचे आहेत. इथे साधे तांदूळ 4 ते 5 तास भिजत घातले होते. आता हे मिक्सरला लावून घेणार आहे, थोडं थोडं पाणी घालून. सर्व हे तांदूळ मी मिक्सरला लावलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. एकदम पातळ पण करायचं नाही आहे, एवढं बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. पाहू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये एक कांदा मोठा बारीक, एकदम बारीक कट करायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा एकदम बारीक कट करायचा आहे. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा बारीक करायच्या आहेत एकदम. आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिश्रण ढवळून घेऊया. एवढं आपल्याला बॅटर ठेवायचं आहे, एकदम पातळ पण करायचं नाही, नाहीतर घावणे चिकटणार. या प्रकारे पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करूया. मीडियम फ्लेमवर गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन व्यवस्थित तापलं पाहिजे, बारीक पण नाही आणि मोठा पण गॅस ठेवायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा आहे. आणि तेल ग्रीस करून घ्यायचं आहे तेलाने आणि थोडं थोडं बॅटर आपल्याला सोडायचं आहे. 1 ते 2 मिनिटांनी साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे आणि जिथे जाळी पडली आहे त्यावर सुद्धा तेल सोडायचं आहे, म्हणजे हा पॅनवरून लगेच घावण निघणार, म्हणजे चिटकणार नाही. 2 मिनिटांनंतर हा आपण घावण परतून घेऊया, म्हणजे आतूनसुद्धा भाजला जाईल. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय घावण, असा गरम गरम खावासा वाटतोय. प्रत्येक घावन 2 मिनिटं असाच ठेवून द्यायचा, लगेच फोल्ड करायचा नाही, नाहीतर तो एकमेकांना चिटकणार. 2 मिनिटांनंतर घावणची घडी घालून चपातीच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे गरम राहणार. परत एकदा तुम्हाला घावण दाखवते, म्हणजे ह्यावर झाकण न ठेवतासुद्धा छान अशी जाळी येणार. बघा, पॅन असं छान तापलेलं आहे, झाकण ठेवायची सुद्धा गरज नाही. असे घावणे सर्व मी करून घेते. प्रत्येक घावण 1 ते 2 मिनिटांनंतर आपण भरून ठेवायचा.
एकदम थंड पण करत ठेवायचं नाही. आता हे सर्व घावण मी तयार करून घेते. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये होणारे हे घावण आहेत. एकदा करून तर पहा, तुमच्या फॅमिलीतील सर्वांना आवडतील. आणि मस्त जाळी पडलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे 2 मिनटं झाल्यानंतर फोल्ड करून घेऊया सर्व घावण. किती छान दिसत आहेत बघा. असे गरम गरम चहाबरोबर खायचे किंवा ओल्या नारळाच्या चटणीबरोबर. मला घावणे गरम गरम चहाबरोबर खूप खायला आवडतात. या प्रकारे सुद्धा फोल्ड केलेले घावणे खूप छान वाटतात आणि दुसऱ्या प्रकारे सुद्धा आपण घावणे फोल्ड करू शकतो. आता आपण पाहूया. मंडळी, असे घावण तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. किती जाळीदार मऊ लुसलुशीत घावण बघा, सॉफ्ट एकदम आणि मस्त, अगदी छान, खायला तर अप्रतिम लागतात. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.